श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा लोकसभेसाठी महायुतीकडून खासदार जाधव यांनी 2 एप्रिलच्या मुहूर्तावर उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल केल्यानंतर शहरात जंगी रॅली काढण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात महायुतीची भव्य सभा पार पडली. दरम्यान खासदार प्रतापराव जाधवांच्या दोन समर्थकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात घोषणाबाजी केली. नागेश गोविंदराव सोनुने तसेच विनोद गजानन चांदणे अशी दोघांची नावे आहेत. दोघांविरुद्ध 3 एप्रिल रोजी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल उमेश घुबे यांनी शहर ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात नागेश गोविंदराव सोनुने आणि विनोद गजानन चांदणे या दोघांनी प्रतापराव जाधवच येणार, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला अशा घोषणा दिल्या. अशा पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात उमेदवारांच्या नावाची घोषणा करणं म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांचं उल्लंघन होय, असं तक्रारीत म्हटलंय.
प्रतापराव जाधव साहेब आले.
कोण आला रे कोण आला?
प्रतापराव जाधव साहेब
अरे कोण आला रे कोण आला?
प्रतापराव जाधव साहेब आले.
कोण आला रे कोण आला?
प्रतापराव जाधव साहेब आले.
अरे आम्ही आलो, 5 लाख मतांना आम्ही निवडून आलो.
निवडून आलो.
अरे कोण आला रे कोण आला?
प्रतापराव जाधव साहेब आले.
कोण आला रे कोण आला?
प्रतापराव.
City News Buldhana.